म्हणून त्यांनी हे केलं. त्यांनी त्यांनी हमेश त्यांनी स्वतः शिक्षण करून मावळ्यांना शिकवून शुभाजी, दिवा मावला, मुरारबाजी असे कितीतरी अनेक मावळे तयार केले. त्यांनी स्वतः मावळ्यांबरोबर राहून मावळ्यांची हालत कशी असते, ते कसे जगतात हे पाहून त्यांनी सांगितलं की आपणही असे करायला पाहिजे. स्वराज्याचे संस्थापक झाले. असेच काही साध्या सोप्या प्रकारे ते संस्थापक झाले नाही. त्यांनी किती तरी प्रयत्न केले तेव्हा ते संस्थापक होऊ शकले. शिवाजी महाराज हे नेहमी घोड्यावर पायदळ असे चालत असत. त्यांचे सैन्य हे घोड्यावरच नव्हे तर पायदळ, हत्तीदळ असे कितीतरी दळाने चालत होते. ते एक कितीतरी स्वराज्य त्यांनी संस्थापक केले होते. प्रतापगड प्रतापगड आग्र्याची सुटका असे किती प्रयत्न त्यांनी केले. त्यांनी विविध प्रकारे विविध प्रकारे स्वराज्याची संस्थापक करून त्यांनी विविध प्रकारे केले. शिवाजी महाराजांविषयी बोलतो म्हटलं तर माझे शब्दही अपुरे पडतात. त्यांनी कितीतरी प्रयत्न करून विविध प्रकारे स्वराज्याची आठवण करून दिली. या दीडशे वर्षाच्या पेक्षाही जास्त काळात आपण शिवाजी महाराजांविषयी विचारलं तर प्रत्येक मुलगा सांगतो. आज त्यांना शिकवलं जाते की शिवाजी महाराज म्हणजे काय, शिवाजी महाराज होते कसे, त्यांनी वागले कसे, त्यांच्यामुळे आज आपण इथं येऊन बोलू शकतो, काय करू शकतो, हे सगळे शिवाजी महाराजांनी सांगितले सांगितले. एवढे बोलून मी आपले शब्द समाप्त करते. धन्यवाद.